नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू योग्य दिशेला ठेवल्यास घरात सकारात्मकता तर येतेच, शिवाय कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीतील अडथळेही दूर होण्यास मदत होते. याचप्रमाणे शास्त्रात बेडरूम संबंधितही काही नियम सांगण्यात आले आहेत. आपल्या राहण्याच्या जागेतील ऊर्जेचा आपल्या मानसिक आरोग्यावर आणि नातेसंबंधावर खोल परिणाम होतो असे शास्त्रात म्हटले आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की बेडरूममधील संबंधित काही वास्तुटिप्स. मित्रो, बेडरूममध्ये झोपताना दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोके करून झोपणे उत्तम मानले जाते. त्यामुळे तुम्ही झोपण्यासाठी कोणती दिशा वापरत आहात हे नक्की पहा. घरातील बेडरूमची दिशा दक्षिण असणे योग्य समजले जाते. या व्यतिरिक्त बेडरूमसाठी पश्चिम दिशाही उत्तम असते. बेडरूम या दिशेला असल्याने घरात सुख शांती नांदण्यास मदत होते. मित्रो, बेडरूममधील बेड चुकूनही दाराजवळ ठेवू नये. शास्त्रात ही योग्य समजले जात नाही. बेडरूमसाठी डोळ्यांना त्रास होणार नाही असा रंग निवडावा. बेडरूमसाठी कायम गुलाबी किंवा हिरवा असे रंग तुम्ही निवडू शकता. या रंगामुळे घरातील जोडप्यांच्या नात्यात प्रेम वाढते. मित्रो, बेडरूममधील आरसे असतील तर झोपताना ते झाकलेले असतील याची खात्री करावी. तसेच चुकूनही बेडसमोर आरसा लावू नये. दिवसा बेडरूममध्ये नैसर्गिक प्रकाश येईल याची खात्री करा. नैसर्गिक प्रकाशामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला बेडरूममध्ये कोणत्या देवाचा फोटो लावायचा असेल तर राधा कृष्णाचे चित्र किंवा मूर्ती ठेवू शकता, कारण हे अत्यंत शुभ मानले जाते. राधा कृष्णाचे फोटो लावणार असाल तर राधा कृष्ण एकत्र आहेत की नाही याची काळजी घ्या. केवळ राधा किंवा कृष्ण असे लावू नका. मित्रो, जर तुमच्या बेडरूमची भिंत बाथरूमला चिकटून असेल तर अशा भिंतीवर मात्र चुकूनही देवाचे चित्र लावू नये. बेडरूममध्ये कबुतराचे चित्रही लावू नये, कारण असे शुभ मानले जात नाही. मित्रो, बेडरूममध्ये महाभारताचे चित्र लावण्यासही शास्त्रात मनाई करण्यात आली आहे. महाभारताच्या फोटोमुळे घरात समस्या येऊ शकतात आणि कलह निर्माण होतो. तर मित्र, ही होती बेडरूम संबंधित काही वास्तुटिप्स. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.